आणि आता राजकीय वर्तुळातली अत्यंत मोठी बातमी आपण पाहतोय. गेल्या काही तासांपासून आदित्य ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाल्याची माहिती समोर येते, मात्र ही भेटीची अफवा असून फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची भेटच झालेली नाही अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी स्वतः Saam टीव्हीला दिलेली आहे. आदित्य आणि मी समोरासमोरही आलो नाही तसं फडणवीस म्हणतायत. तर आदित्य ठाकरे आणि मी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी एकाच हॉटेलमध्ये आलो होतो अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील आमच्या प्रतिनिधी सीमा दाते. सीमा, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच तेजल, आपण पाहतोय गेल्या दोन तासांपासून देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाली असल्याची माहिती होती, मात्र ही पूर्णपणे अफवा असल्याची माहिती समोर येते. खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे या दोघांची कुठलीही भेट झाली नसल्याची माहिती जी आहे ती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Saam टीव्हीला दिलेली आहे.
जी
इतकंच नाही तर या हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे हे होते, मात्र हे दोघेही त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी होते, त्यामुळे हे दोघेही एकमेकांच्या समोरही आलेले नाहीयेत. मात्र गेल्या तासावरून जे काही सुरू आहे ती केवळ अफवा असल्याचं देखील आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते हॉटेलमध्ये होते आणि दोघेही वेगवेगळ्या कार्यक्रमासाठीच आलेले होते, मात्र एकाच हॉटेलमध्ये असल्यामुळे ही चर्चा सुरू झाली, पण ह्या चर्चेमध्ये कुठलंही तथ्य नाहीये, ही केवळ अफवा आहे अशी पूर्णपणे स्पष्ट माहिती जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Saam टीव्हीला दिली आहे. तेजल.
जी धन्यवाद सीमा आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर मुख्यमंत्र्यांची Saam टीव्हीला संदर्भात माहिती आपण पाहतोय. फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या भेटीची अफवा असल्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आदित्य आणि मी समोरासमोर सुद्धा आलो नाही असं यावेळेस मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.